श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी उद्या गौरी आगमन आहे, म्हणजेच ज्येष्ठ गौरी आवाहन. आता गणपती बाप्पा अगदी प्रत्येकाच्या घरीच विराजमान होतात, त्याचप्रमाणे गौराई देखील प्रत्येकाच्या घरी असतात. मग आपण गौरी आगमन एकतीस ऑगस्ट या दिवशी आहे. मग या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, नकारात्मकता आहे, ते माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दूर होईल. आणि आपण आजच्या व्हिडिओमध्ये याचबद्दल जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अगदी गौरी आगमनाच्या दिवशी आपल्या घराच्या सकाळीच उंबरट्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास राहील, आपल्या घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, आपल्या जीवनातील जी काही नकारात्मकता आहे ती देखील दूर होईल. असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा मग तो कशा प्रकारे करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल आपण जाणून घेणारच आहोत. तर आपल्याला बघा आता गौरी आगमन उद्या आहे एकतीस ऑगस्ट. या दिवशी आपल्याला अगदी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती बघा आपल्या घराची देखील स्वच्छता करून घ्यायची आहे. आता घराची स्वच्छता, तुमच्याकडे गोमूत्र असेल तर तुम्ही पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्या, नसेल तर एक तांब्याभर स्वच्छ पाणी, त्यामध्ये थोडीशी हळद घाला आणि हे पाणी आपल्याला आंब्याच्या पानाने पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर बघा आपलं स्नान वगैरे, आपल्या घराची अंगणाची स्वच्छता झाल्यानंतर आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या उंबरट्याची पूजा करायची आहे. बघा अगदी काय करायचं आहे, आता गौरीचं आगमन आहे या दिवशी आपल्याला नक्कीच बघा कहाणी तुम्ही ऐकली नसेल तर आपल्या चॅनलवरती गौरी, ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी यांची कहाणी आपण अपलोड केलेली आहे. आणि बघा कहाणीमध्ये देखील उल्लेख आहे की ब्राह्मणाला ज्येष्ठ गौरी कशी प्रसन्न झाली, ब्राह्मणाच्या घरी येऊन राहिली. त्याचप्रमाणे जर आपण आपलं घर तितकं स्वच्छ ठेवलं, तितकं नियमाने आपण कोणत्याही सेवा केल्या तर आपल्याला नक्कीच बघा गौरी प्रसन्न होईल, आपल्या जीवनातील इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घराचा जो उंबरठा आहे तो आपल्याला या हळदीच्या पाण्यानं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे बघा. आणि आता हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, कुंकू आणि हळद गंगाजलामध्ये एकत्र मिक्स करायचे आहे आणि गंध तयार करायचा आहे. आणि अगदी मधोमध आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिकमधले चार टिपके आणि बाजूनी दोन लाईन. म्हणजे बघा, स्वास्तिक हे शुभतेचं, मांगल्याचं प्रतीक आहे. आणि अगदी आपल्याला देखील बघा, एखादं घर, एखाद्या दारासमोरची सुंदर रांगोळी पाहून आपल्या तोंडातून अनावधानाने शब्द निघतात, किती सुंदर रांगोळी काढली, किती छान बाई, दारातच इतकं स्वच्छता आहे तर घरात किती छान असेल. त्याचप्रमाणे गौराईला देखील आपल्या घरामध्ये येताना वाटेल किती स्वच्छता आहे, त्यांचं मन प्रसन्न होईल, आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल. तर बघा, स्वास्तिक काढायचे आहे. तसेच बघा, आपल्याला आपल्या दरवाजावरती देखील स्वच्छ पुसून स्वास्तिक काढायचं आहे. दोन्ही बाजूनी शुभ लाभ लिहायचा आहे. आणि त्यानंतर बघा, आपल्याला या स्वास्तिकची, दरवाजाची हळद, कुंकू, फूल, अक्षदा, दिवा लावून पूजा करायची आहे. आता बघा, आपल्याला दारासमोर सुंदर रांगोळी काढायची आहे. अगदी तुम्हाला रांगोळी काढणं शक्य नसेल तर बघा, दोन लाईन तरी रांगोळीच्या द्यायच्या आहेत आपल्याला. रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं आहे. आणि आपल्याला रविवारी सकाळी आपल्या उंबरट्याच्या बाहेर देखील एक दिवा लावायचा आहे बघा. आता दिवा लावताना आपल्याला मोहरीच्या तेलाचाच दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन लवंगा टाकायच्या आहेत. अगदी बघा, आता गौरी आगमनाचा दिवस आहे, हा पूर्ण दिवस शुभ मुहूर्त आहे. मग आपल्याला बघा, आपल्या गौरी घरात येताना देखील हा दिवा चालू राहील. इतपत त्या दिव्यामध्ये तेल टाका, अगदी दिवसभर चालू राहील. या पद्धतीने त्या दिव्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, नक्कीच तुमच्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. तुमची चोवीस तासात इच्छा पूर्ती होईल. मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या, ती पूर्ण होईल. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात गौराईच्या आशीर्वादानं तुम्हाला यश येईल. जे कामं तुमचे अडकलेले आहेत ते देखील गौरी आगमन होताच एका रात्रीत तुम्हाला बघा मार्गी लागतील तुमचे कामं, तुम्हाला मार्ग सापडतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.